नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बिहारमध्ये अभूतपूर्ण यश एनडीए ला मिळालं आहे. बेरोजगारी, जंगलराज आणि वोट चोरी या तीन मुद्द्यावर निवडणूक लढली गेली होती. मात्र त्या ठिकाणी एनडीए ला स्पष्ट बहुमत मिळालं असून दोनशे पेक्षा जास्त जागांवर एनडीए आघाडीवर आहे. या अभूतपूर्ण यशाबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपाचे प्रवक्ते navnath ban. सर, अभिनंदन तुमचं. अं, काय सांगाल, यश एवढं मोठ्या प्रमाणात यश मिळालं त्याबद्दल काय बोलाल?
खूप खूप धन्यवाद. मी बिहारच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी आणि एनडीएला बहुमत दिलं. खरं तर ही लढाई जंगलराज विरुद्ध मंगलराज, लोकशाही विरुद्ध घराणेशाही अशा पद्धतीची होती आणि जंगलराज नाकारून मंगलराजला पाठिंबा देण्याचं काम बिहारच्या जनतेनं केलं. घराणेशाहीला नाकारून लोकशाहीला साथ देण्याचं काम बिहारच्या जनतेनं केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, बिहारचे मुख्यमंत्री माननीय श्री नितीशजी कुमार यांच्या नेतृत्वामध्ये घवघवीत असं यश तिथल्या एनडीए ला मिळालेलं आहे आणि बिहारच्या जनतेचे मनापासून आभार की ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी एक खोटा नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला होता, ज्या पद्धतीनं तेजस्वी यादव यांनी जंगलराज निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, तो जंगलराज नाकारण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे आणि बिहारमध्ये घवघवीत असं यश भारतीय जनता पार्टी आणि एनडीए ला मिळालं. मला वाटतं याची प्रमुख दोन कारण आहेत. एक पहिलं कारण म्हणजे यावेळेला मोठ्या प्रमाणात मतदान झालं. आजपर्यंत असं व्हायचं की जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढली तेव्हा ती सरकारच्या विरोधात मानली जायची. आता असं आहे की इथला फर्स्ट वोटर, जे फर्स्ट टाइम पहिल्यांदा वोटर करतात, ज्याला आपण जेनझी म्हणतो, अशी सगळी जेनझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पाठिंबा देताना दिसते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणीचे आशीर्वाद, माता भगिनींचे आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमारजी यांना मिळाले आणि यामुळं असं घवघवीत असं यश मिळालंय.
विरोधकाकडून असे आरोप केले जातात की हे दहा हजार त्यांना मतदान करण्यासाठी एक लाच म्हणून दिले गेले.
खरं तर जेव्हा काँग्रेसमध्ये तुम्ही अशा काँग्रेसचं सरकार असताना अशा पद्धतीच्या योजना लावत होत्या तेव्हा ती काय लाचच होती का? जेव्हा तामिळनाडूमध्ये अशी योजना राबवली जाते तेव्हा ती लाच असते का? तुम्ही मतदारांचा अपमान करताय. सातत्यानं राहुल गांधींनी असे विधान करून मतदारांचा अपमान केला, तेजस्वी यादव यांनी असे विधान करून मतदारांचा अपमान केला आणि या अपमानाचा बदला मतदारांनी या निवडणुकीत घेतला. खरं तर हा पराभव का झाला माहितीये? सातत्यानं मतदारांचा अपमान करणं. महाराष्ट्रामध्ये देखील काँग्रेसने मतदारांचा अपमान केला. बिहारमध्ये तेजस्वी यादव असतील, लालू प्रसाद यादव असतील, राहुल गांधी असतील यांनी मतदारांचा अपमान केला आणि सातत्यानं मतदारांचा अपमान केल्यामुळं मतदारांनी यांना धडा शिकवला. आता असाच अपमान जर का सातत्यानं करत राहिले तर महाराष्ट्राच्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत देखील काँग्रेसला सिंगल डिजिट मध्ये देखील महापालिका जिंकता येणार नाही. काँग्रेसला सिंगल डिजिट मध्ये नगरसेवक आणता येणार नाहीत. काँग्रेसला सिंगल डिजिट मध्ये पंचायत समिती आणता येणार नाही, जिल्हा परिषद आणता येणार नाही. अशा पद्धतीची अवस्था काँग्रेसची होईल, कारण हे सातत्यानं मतदारांचा अपमान करतायत. जोपर्यंत तुम्ही मतदारांचा अपमान कराल तोपर्यंत या देशातली जनता तुम्हाला धडा शिकवेल.
तुमचे पारंपरिक विरोधक संजय राऊत यांनी सुद्धा असं म्हटलंय की हा विजय अपेक्षितच होता, कारण निवडणूक आयोग आणि भाजप हे हातात हात घालून कार्यक्रम करत होता.
खरं तर संजय राऊत यांनी आपल्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे. जरा त्यांची तब्येत बरी नाही, त्यांनी आपल्या प्रकृतीकडे जर एवढं लक्ष दिलं तर बरं होईल. परंतु एक गोष्ट मला आदरणीय संजय राऊत साहेब तुम्हाला देखील सांगायची आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी जिंकते जिंकते तुमचं पोट दुखतं. लोकसभेमध्ये तुम्हाला अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकल्या, तेव्हा तुम्हाला कुठे वाटलं नाही ईव्हीएम आहे, मतचोरी आहे, मतदान या मतदार याद्यामध्ये घोळ आहे, तेव्हा का तोंड उघडलं नाही, तेव्हा का ट्विट केलं नाही? आज जेव्हा जनतेनं भारतीय जनता पार्टीला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आशीर्वाद दिले तेव्हा तुम्ही ट्विट करताय आणि महाराष्ट्र पॅटर्न सांगताय. हा देशाचा पॅटर्न आहे, हा मोदी पॅटर्न आहे आणि तुमच्या पॅटर्नला झोपवण्याचं काम, तुमच्या पॅटर्नला घरी बसवण्याचं काम हे बिहारमध्ये झालंय. पुढची वेळ तुमची आहे. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. संजय राऊत लक्षात ठेवा, तुम्ही अशाच पद्धतीनं पॅटर्नची भाषा केली तर मुंबईमध्ये तुमचा पॅटर्न जिरवल्याशिवाय मुंबईकर राहणार नाहीत आणि हा तुमचा पॅटर्न जिरवण्याचं काम, तुमच्या पॅटर्नला घरी बसवण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल.
अं, रोहित पवारांनी असा संशय व्यक्त केला आहे की आम्ही बॅलेट पेपरवर महागठबंधन अ, पुढे होतं आणि नंतर ईव्हीएम ची काउंटिंग सुरू झाली की अ, महागठ एनडीए पुढे गेली.
बॅलेट पेपर पण बघा, बॅलेट पेपर असतील, पोस्टल वोट असतील, या सगळ्या पोस्टल वोटिंगमध्ये देखील भारतीय जनता पार्टी आणि एनडीए चे उमेदवार पुढे आहेत. रोहित पवार स्वप्न बघतायत. रोहित पवारांना अजून स्वप्न बघण्यावर जीएसटी नाही, टॅक्स लागत नाही. मगाशी रोहित पवार म्हणाले की तेजस्वी यादव हे लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत. खरं तर स्वप्न बघत राहावं. स्वतः रोहित पवारांनी देखील विधानसभेच्या निवडणुकीला आपणच मुख्यमंत्री होऊ असे स्वप्न बघितले होते. आपले आजोबा आदरणीय शरद पवार साहेब पंतप्रधान होतील असं स्वप्न रोहित पवारजी अजूनही बघतात. त्यामुळे रोहित पवारांनी खुशाल स्वप्न बघावेत. त्यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार फक्त दीड हजार मतांनी निवडून आलेत हो. त्यामुळे रोहित पवारांनी जरा आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावं, मग बिहारच्या निवडणुकीमध्ये बोलावं. बिहारची निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या करिश्म्यावर जिंकली आहे. मोदीजींना जनतेचे आशीर्वाद आहेत, मोदीजींसोबत जनता आहे. त्यामुळे रोहित पवार जरा आपल्या मतदारसंघात काय चाललंय, दीड हजार मतं कशी वाचलीत ते सुद्धा अजितदादांनी सांगितलं, तुम्हाला आठवत असेल. पठ्ठ्या माझ्यामुळे ते निवडून आला, नाही तर निवडून आला नसता. जरा रोहित पवारांनी तिकडे लक्ष द्यावं.
मुख्यमंत्री कोणाचा, भाजपचे की जेडीयूचा?
बिहारमध्ये मुख्यमंत्री कोण होईल याचं उत्तर भारतीय जनता पार्टीची पार्लमेंटरी कमिटी आणि सर्व पाचही पक्ष आमच्या सोबत आहेत. पाचही पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि मुख्यमंत्री कोणाला करायचं याबद्दल निर्णय होईल. या मुख्यमंत्री पदासाठी कुठेही रस्सीखेच नाहीये. बिहारच्या निवडणुकीमध्ये फक्त एकच रस्सीखेच सुरू आहे. आपल्याला कल्पना आहे का त्याची? तो रस्सीखेच म्हणजे काँग्रेसच्या जास्त जागा येतात की अपक्षांच्या जागा जास्त येतात, हाच रस्सीखेच सुरू आहे.
हे होते भाजपाचे प्रवक्ते navnath ban. बिहार जिंकला, आता मुंबई सुद्धा जिंकू अशी गर्जना त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story dot com, Mumbai.